सांगली जिल्ह्यातील खरसुंडी हे गाव सिद्धनाथाच्या पवित्र भूमीमुळे प्रसिद्ध असलेलं, पण आज या भूमीवर पसरलेलं आहे एक काळं सावट, अवैध धंद्याचं सावट. धार्मिकतेसाठी ओळख असलेल्या या भूमीत मटका, दारू आणि अन्य अवैध व्यवहाराचं जाळं दिवसेंदिवस घट्ट होत चाललेलं आहे. खरसुंडी गावात मटका व्यवसाय इतक्या प्रमाणात वाढला आहे की अनेक घरांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. नागरिकांच्या पैशावर डल्ला मारणारे काही मटका एजंट आता थेट दादागिरीच्या मार्गाने लोकांना त्रास देत आहेत. नुकतीच घडलेली एक घटना यातून समोर आली आहे. एका नागरिकाची गाडी मटका एजंटाने जबरदस्तीने उधारी म्हणून घेतली आणि परत दिलीच नाही. एवढंच नाही, गाडी परत दिली नाही तर विकून टाकू अशा धमक्या देण्याचे प्रकार उघडकीस आले आहेत.
की इथं दमकले म्हणून रेवण आहे, त्यांच्याकडे मी आकडी खेळायला मला त्यांनी लालच दिली की बाबा ही येईल ती येईल, असं येईल तसं येईल, आज येईल उद्या येईल, असं म्हणून माझं पन्नास हजार रुपये गेले गेले. मी म्हटलं बाबा मला बास करा आता, मी काय मी खेळणार नाही, माझ्याकडे पैसे नाहीत. तर मी असं म्हटल्यानंतर तो म्हटला नाही उधार खेळ, असं कर, तुला येईल, तुझे गेलेले पैसे परत येतील. तर मग मी त्याच्या सांगण्यावरती मी खेळलो. खेळल्यानंतर काय थोडीफार उधारी झाली. उधारी झाल्यानंतर मग मी माझ्याकडे काय पैसे नव्हते. पैसे नव्हते नंतर एक दोन दिवसांनी माझ्याकडे आला तो, मला बोलला पैसे दे नाही तर तुझं मी वस्तू घेऊन जाईल, असं करेल. मग त्याने काय केले, माझी गाडी घेऊन गेला हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटलमध्ये माझं पोरगं घेऊन गेलो होतो मी गाडीवरती, त्या हॉस्पिटलपासून त्यानं गाडी घेऊन गेली. राहुल हॉस्पिटल आहे का नाही, त्या हॉस्पिटलच्या बाजूला मी गाडी लावली होती. त्यानं बाहेरच्या बाहेर गाडी घेऊन पण गेला. त्याला मी म्हणलं अरे बाबा असं काय करतो, नाही माझे पैसे दे नाही तर तुझी मी गाडी देणार नाही. मग ठीक आहे म्हटलं चल, माझ्याकडे काय पैसे नव्हते पैसे नव्हते तर त्यानंतर दोन महिने मी काय त्याकडे गेलो नाही, आलो नाही, माझ्याकडे काय पैसेच नव्हते द्यायला. दोन महिन्यानंतर तो माझ्याला भेटला भेटला म्हणला काय करतो माझे पैसे असं तसं. त्याच्यानंतर मग मी म्हणलं माझ्याकडे काय पैसे नाही, माझ्याकडे जेवढे पैसे येतील त्या टायमाला म्हणलं मी गाडी सोडून घे. त्याच्यानंतर मी मोहन अध्यक्ष आपले खरसुंडीचे आमचे नाथ समाजाचे जे आहेत, शिवसेनेचे अध्यक्ष आहेत, तर त्यांना मी सांगितलं. सांगितल्यानंतर त्यांनी त्यांना फोन लावला की बाबा त्या गरिबाची गाडी घेऊन देऊन टाक, त्यांच्याकडे मी थोडं थोडं पैसे देतो. तर त्यांना सुद्धा धमकीत काढलं, मी काय देणार नाही, माझे पैसे दिल्याशिवाय मी गाडी देणार नाही. असं झाल्यानंतर मी घरी जाताना त्यांनी चार पाच लो त्यांचे भाऊबंद त्यांचे नातेवाईक घेऊन आम्हाला धमकी दिली जीव मारायची. मग आता साहेब मला माझा न्याय मला भेटला पाहिजे.
मटका हा एक काळा व्यवसाय असला तरी खरसुंडीमध्ये ते दिवसाढवळ्या चालू असल्याचं चित्र दिसतंय. सिद्धनाथाच्या मंदिराजवळ देखील हे एजंट फिरताना दिसतात. देवाच्या दर्शनासाठी आलेल्या भक्तांच्या आसपास मटका एजंटांनी जणू दहशत निर्माण केली आहे. सांगली जिल्हा एकेकाळी माननीय स्वर्गीय आर आर आबा पाटील यांच्या कठोर कारवाईमुळे अवैध धंद्यापासून मुक्त झाला होता, पण आबांच्या निधनानंतर पुन्हा या धंद्याने डोकं वर काढलं आहे. प्रशासन आणि पोलीस विभागाकडून कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने या धंदेवाल्यांचं मनोबल वाढलं आहे.
या खरसुंडीमध्ये पवित्र आणि प्रसिद्ध श्री सिद्धनाथाचं मंदिर आहे. या मंदिरामध्ये लाखो भाविक देवाला येतात आणि ह्या खरसुंडीमध्ये आकड्याचं प्रमाण भरपूर वाढलेलं आहे. जे आकडे मटका आकडे घेणारी लोक आहेत, डमकले गँग, ही गँग काय करते, एखाद्यावरती जर उधारी राहिली, पैसे राहिले तर आमच्यातल्या एक जणाचा डवरी समाजातल्या मुलग्याचं कमी एक त्यांच्याकडे उधारी राहिली होती. उधारी राहिली तर ह्या सहा महिन्याच्या पाठीमागं त्यानं जबरदस्ती मोटरसायकल बॉक्सर ही गाडी त्यांनी उचलून नेली आणि त्यांना परवा धमकी दिली मारण्याची की बाबा तुम्ही माझे पैसे, तू जर नाही माझे पैसे दिले तर आम्ही तुला जीवे मारू, या तर आमचे आकड्याचे पैसे आहेत आमच्याकडे, आमच्याकडे पैसा भरपूर आहे, चार पाच लाख रुपये घालून तुझा खून बी करू आम्ही, आम्हाला पैसे जर नाही मिळाले तर तुझी वाट लावणार आम्ही आणि तुला ठेवणार देखील नाही. म्हणून भाविक लोकांच्याकडून मंदिरात जाऊन देखील आकडे घेतले जातात. मंदिराच्या सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये आहे, तुम्ही जाऊन चौकशी करू शकता की बाबा ही लोकं येणाऱ्या लोकांना जे पैसे मागतात आणि आकडे खेळतात त्या लोकांना जायला देखील पैसे राहत नाहीत. माझे पवित्र खरसुंडी सिद्धनाथाचं मंदिर असून देखील अशा ठिकाणी भाविकांना लुटलं जातं आकड्याच्या माध्यमातून, मटक्याच्या माध्यमातून. मग ही डमकले गँग एवढी मोठी प्रसिद्ध झालेली गँग खरसुंडीमध्ये कुणालाही विचारत नाहीत. मी स्वतः डमकलेच्या त्या आकडे घेणाऱ्याला काल बोललो होतो, बाबा गाडी त्याची आणून दे, तुला हळूहळू पैसे थोडे थोडे द्यायला येतील. त्यानं सांगितलं तुम्हाला काय करायचं आहे ते करा, मी काय गाडी देणार नाही, माझे पैसे दे आणि नंतर गाडी घेऊन जा.
तुम्ही ह्या बाबतीत तक्रार केली आहे का?
नाही, मी आज पोलीस स्टेशनला साहेबांना काल थोरात साहेबांना फोन केला आहे, आज त्यांनी तक्रार द्यायला सांगितलं, आज पोलीस स्टेशनला निघालोय आणि तक्रार देणार.
खरसुंडी गावातील नागरिक प्रशासनाकडे या अवैध धंद्याच्या विरोधात तात्काळ कारवाई करण्याची मागणी करत आहेत. सिद्धनाथाच्या पवित्र भूमीवर या काळ्या व्यवसायाचं सावट दूर व्हावं हीच सध्या गावकऱ्यांची एक मागणी आहे. धार्मिक भूमीतून दादागिरीचा अंधार दूर करण्याची वेळ आली आहे. खरसुंडीतील अवैध धंदे थांबवण्यासाठी प्रशासनाने आता तरी जागं व्हावं हीच अपेक्षा.